किती सुंदर वातावरण झालंय. अशा या सुंदर वातावरणात मी तुम्हाला घेऊन आली आहे नेरळ सिटी. हो, बरोबर ऐकलात, नेरळ सिटीमध्ये आपला हा प्रोजेक्ट आहे. नेरळ रेल्वे स्टेशन पासून अगदी पाच मिनिटाच्या चालत अंतरावर तुम्हाला हा प्रोजेक्ट पाहायला मिळतोय. जी प्लस सिक्सची ही आपली building आहे. खाली तुम्हाला कमर्शियल दिलेला आहे. आजूबाजूला पाहताय तुम्हाला नेचर वाईब मिळणार आहे आणि रेसिडेंटलही पाहायला मिळणार आहे. तसेच आपला हा प्रोजेक्ट RERA REGISTER आहे, ओसी आलेली आहे, रेडी टू मूव्ह असा प्रोजेक्ट आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मला रेडी टू मूव्ह असलेले प्रोजेक्ट तुम्हाला दाखवायला आवडतातच. आता जो मी तुम्हाला फ्लॅट दाखवणार आहे ती प्राइस मी तुम्हाला नेहमी नंतर सांगते, पण मी आधी सांगणार आहे. फक्त साडे सोळा लाखात तुम्हाला वन बी एच के मिळतोय. बरोबर ऐकलं, साडे सोळा लाखात तुम्हाला वन बी एच के मिळतंय, तेही स्टेशन पासून पाच मिनिटाच्या अंतरावर. इथून तुमच्या फ्लॅटमधून, तुमच्या या सोसायटीमधून तुम्हाला super market, market, school, colleges, मोठा मॉल तसेच थिएटर सगळं काही जवळ भेटणार आहे. अगदी तुमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. चला तर मग आता ॲक्च्युअल फ्लॅट पाहूया. आणि मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हाही आमचे नवनवीन व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला जरूर मिळेल. चला तर मग सुरुवातच किती सुंदर केलेली आहे बघा डेव्हलपरनी. सुंदर असा एंट्रन्स दिलाय तुम्हाला. तसेच इथे लिफ्ट दिलेली आहे, लिफ्टला पॉवर बॅकअप देखील आहे आणि बाजूला स्टेअर्स देखील आहे. इथे तुमच्या नावाची पाटी आली पाहिजे असा हा तुमचा फ्लॅट, कमी बजेटमध्ये आणि स्टेशनच्या जवळ, मोठा एरिया आणि तुमच्या खिशाला परवडणारा. हा आहे वन बी एच के. आपण उभे आहोत लिव्हिंग रूम मध्ये. लिव्हिंग रूम पाहताय, अगदी स्पेशियस आहे. मी इथे उभी आहे, तुम्ही पाहू शकता किती स्पेशियस असं लिव्हिंग रूम आहे. या लिव्हिंग रूम मध्ये तुम्हाला फ्री फॉल सिलिंग मिळतीये. मस्त अशी डिझायनर फॉल सिलिंग केलेली आहे, एल ई डी लाईट लावून दिलेले आहेत तुम्हाला. तसेच पॉवर पॉइंट देखील तुम्हाला इथे काढून दिलेले आहेत. इथे टीव्हीचा पॉइंट काढून दिलेला आहे, इथे फॅन लाईटचा पॉइंट काढून दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो दिलेली आहे. पाहू शकता तुम्ही समोरचा व्ह्यू. माझ्या मागून या. या साईडला पाहताय तुम्ही बेडरूम. बेडरूम पाहताय, अगदी स्पेशियस असा बेडरूम आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. तसेच पॉवर पॉइंट देखील काढून दिलेले आहेत. मस्त असं वुडनचं डोर देखील आहे. आपला प्रोजेक्ट हा RERA REGISTER आहे, ओसी आलेली आहे, रेडी टू मूव्ह असा प्रोजेक्ट आहे. पजेशन लगेच दिलं जाईल. तसेच या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला फक्त दोन लाख डाऊन पेमेंट करायचं आहे, बाकीचं सगळं लोन होऊन जाणार आहे कोणत्याही बँकेतून.
गव्हर्नमेंट अदर नॅशनल बँकेतून तुमचं लोन होऊन जाणार आहे. फक्त दोन लाख भरायचे आहेत आणि तुमचा हा घर तुम्हाला बुक करायचा आहे. इथे तुम्हाला पॅसेज मिळतोय, पाहू शकता. साईडला तुम्हाला बाथरूम दिलेला आहे. बाथरूमला फुल टाईल्स आहेत, व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे, तसेच चांगल्या क्वालिटीचा प्लंबिंग मटेरियल लावून मिळणार आहे. बाथरूमच्या वर तुम्हाला लॉक दिलेला आहे, इन्व्हर्टर पॉइंट काढून दिलेला आहे. ट्वेंटी फोर आवर्स इथे पाणी उपलब्ध असणार आहे. तसेच त्याच्या बाजूला तुम्ही पाहताय तुम्हाला टॉयलेट दिलेलं आहे, मॉडर्न टॉयलेट दिलेलं आहे, फुल टाईल्स दिलेले आहेत. तुम्ही ही जी स्पेस बघता इथे या साईडलाच तुम्हाला वॉशिंग मशीनचं पॉइंट आणि जागा दोन्ही काढून दिलेले आहेत. इथे तुमची वॉशिंग मशीन राहील अशी जागा केलेली आहे. पाहू शकता हा फ्लॅट कुठेही कंजेस्टेड पाहायला मिळणार नाही, गडबड गोंधळ काहीच नाही. तुमचं स्टोरेज सामान सगळं व्यवस्थित राहू शकतं. पाहू शकता तुम्हाला मस्त असं किचन दिलेलं आहे. फॅमिलीशी गप्पा मारत मस्त तुम्ही इथे टाइम स्पेंड करू शकता. ब्लॅक ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म दिलाय किचनला, फुल टाइल्स लावून दिलेले आहेत, तसेच पॉइंट काढून दिलेले आहेत. व्हेंटिलेशनसाठी मस्त अशी विंडो दिलेली आहे किचनला. इथे पाहू शकता इथे फ्रीजचं पॉइंट काढून दिलेला आहे. फ्रीज इथे तुमचा राहू शकतो. पाहू शकता किचन असं सुंदर आणि स्पेशियस असं किचन दिलेलं आहे, स्वतंत्र असं किचन दिलेलं आहे. आपला प्रोजेक्ट हा नेरळ रेल्वे स्टेशन पासून पाच मिनिटाच्या चालत अंतरावर आहे. नेरळ म्हटलं की सेंट्रल लाईन पडते. आपल्या मुंबईवरून तुम्हाला किमान दीड ते दोन तासात नेरळमध्ये पोहोचू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्कीच करा. आणि हो, फ्लॅट आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला नक्कीच कॉल करा आणि साईट व्हिजिटला नक्कीच या. धन्यवाद.